निर्भया महाराष्ट्र पार्टीची शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह दिंडोरी येथे बैठक पार पडली. या बैठकीस पक्षप्रमुख जितेंद्र भावे हे स्वतः उपस्थित होते. यावेळी पक्ष संघटन बांधणीच्या दृष्टीने तसेच विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सखोल चर्चा झाली. यावेळी पक्षप्रमुख जितेंद्र भावे यांच्या हस्ते नवीन पक्षप्रवेश झाला. तसेच विधानसभा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांशी चर्चा केली. जिल्हाप्रमुख राजेंद्र गायधनी यांनी सर्वांचे मत जाणून घेऊन दिंडोरी पिंपळगाव येथील कार्यकारिणी जाहीर केली. यावेळेस माननीय चंदर गायकवाड जोरणपाडा यांची विधानसभा निवडणुकीसाठी नावं सुचवण्यात आली आहेत. दिंडोरी तालुक्यातील जनता ही निर्भय महाराष्ट्र पार्टीला पूर्णपणे साथ देतील. यावेळेस माननीय नितीन रेवघडे, राज्य सचिव निर्भय महाराष्ट्र पार्टी शेतकरी जिल्हा अध्यक्ष सुनील धात्रक, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित, जिल्हा सचिव रघुनाथ चौधरी, कार्याध्यक्ष कैलास बेडकोळी, तालुका अध्यक्ष दिगंबर गायकवाड, उपाध्यक्ष पांडुरंग गावंडे, पिंपळगाव बसवंत शहर प्रमुख विजूभाऊ सोनवणे, मुकेशभाऊ श्रीकांत घोगे, रियाज शेख, महिला तालुका अध्यक्ष पुष्पाताई रहिरे, उपाध्यक्ष अलका बोंबले, आशा कुमावत, अफसाना दाते, ज्योती रहिरे इत्यादी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांना पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे तसेच पक्ष जो उमेदवार देईल त्याचा प्रचार करणार असल्याची ग्वाही दिली. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
निर्भय महाराष्ट्र पार्टीची दिंडोरी तालुका कार्यकारिणी आज जाहीर झालेली आहे आणि या कार्यकारिणीचा कार्यकाळ फक्त शंभर दिवसांकरता असून दिंडोरी विधानसभा, ज्याला दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ असं संबोधलं जातं, त्याचे संभाव्य उमेदवार म्हणून चंदर गायकवाड यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतो आहोत. चंदर गायकवाड, तर चंदर गायकवाडांच्या या उमेदवारीला या सगळ्या उपस्थित आणि अनुपस्थित असलेल्या सगळ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या सगळ्या सदस्यांचा प्रचंड पाठिंबा मिळतो आहे आणि ही उमेदवारी काहीतरी वेगळा मेसेज या सगळ्या मतदारसंघामध्ये निश्चित स्वरूपात देईल. आणि या निमित्तानं आज जाहीर झालेले जे पदाधिकारी आहेत त्याच्यात प्रामुख्यानं नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आणि पेठ, सुरगाणा, कळवण आणि दिंडोरी या चार मतदारसंघांचे प्रभारी म्हणून श्री नामदेवराव गावित यांची आज निवड झालेली आहे. त्यांच्यावर या चार विधानसभा मतदारसंघांचा जबाबदारीचा भार आम्ही देतो आहोत. आणि त्याचबरोबरीनं तालुका प्रमुख म्हणून दिगंबर गायकवाड, का तालुका कार्याध्यक्ष म्हणून कैलास बेंडकुळे आणि तालुका शहर अध्यक्ष म्हणून आपले संजय सिंघवी सर यांची निवड झालेली आज. आणि जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र गायधनी यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांनी स्वतः ही सगळी कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. सगळ्या निवड झालेल्या कार्यकारिणीला मी अनेक अनेक शुभेच्छा देतो. आणि जनहितार्थ कामं करताना ही लोकं कुठल्याही प्रकारचा पैसा अडका कोणाचा खाणार नाही, कोणाच्या समोर लचणार नाही, झुकणार नाही, वाकणार नाही, पण सगळ्यांना न्याय देऊ शकतील. आणि एका बाजूला भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी महाराक्षस उभे असताना दुसऱ्या बाजूला आमचे सत्यवादी सगळे छोटे छोटे माणसं ही त्यांच्या पुढे टक्कर देण्यासाठी साठी उभी राहतील. आणि या परिसरामध्ये भ्रष्टाचार विरहित वातावरण तयार करण्यासाठी आणि जनसामान्यांना न्याय मिळण्यासाठी ही कार्यकारिणी काम करेल अशी मी ग्वाही देतो.
वंदे मातरम. सत्यमेव मातरम.